दोन हजार पाच मध्ये एक कायदा आला होता, मनरेगा. गावातल्या प्रत्येक हाताला काम आणि शंभर दिवसांचा रोजगार. पण वीस वर्षानंतर मोदी सरकार अर्थात गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हा कायदा बदलला आहे. मनरेगा आता इतिहास जमा झाली आहे. तिची जागा घेतली आहे एका नवीन कायद्याने, VBG Ramji bill, Viksit Bharat Guarantee for Rozgar and Ajeevika Mission. सरकार म्हणतंय की हा कायदा गेमचेंजर आहे, कारण आता शंभर नाही तर एकशे पंचवीस दिवस रोजगार मिळणार आहे. पण विरोधक म्हणतायत हा राज्यांवर टाकलेला आर्थिक बोजा आहे. नेमकं सत्य काय आहे? हा कायदा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी वरदान आहे की राज्याच्या तिजोरीला लागलेली गळती? आज डिकोड करूयात VBG Ramji versus मनरेगा. सगळ्यात आधी या कायद्यात चांगलं काय ते बघूयात. मनरेगामध्ये एका कुटुंबाला वर्षातून शंभर दिवस काम मिळायचं. नवीन VBG G या कायद्यात ते वाढून एकशे पंचवीस दिवस करण्यात आलं आहे. म्हणजेच गरिबाच्या खिशात जास्त पैसा येणार, हे स्वागतार्ह आहे. पण यापेक्षा मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला आहे. तुम्ही गावात पाहिला असेल, पेरणी किंवा कापणीच्या वेळेला, सोईंग किंवा हार्वेस्टिंगच्या वेळेला मजुरांना मनरेगावर काम मिळतं. त्यामुळे शेतकऱ्याला शेतात मजूर मिळत नाहीत. शेतकरी रडतो की माझं पीक उभं आहे पण काढायला माणूस नाही. या नवीन कायद्यात एक मॅन्डेटरी पॉज, साठ दिवसांचा ब्रेक टाकला आहे. म्हणजेच जेव्हा शेतीचा पीक सीझन असेल तेव्हा साठ दिवस सरकारी काम बंद राहील. याचा थेट फायदा विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्याला होईल, ज्याला आता वेळेवर मजूर मिळतील. पण थांबा, सरकार फुकटात काहीच देत नाही. या कायद्यात एक ट्विस्ट आहे जो तुम्हाला हेडलाईनमध्ये दिसत नाही. मनरेगामध्ये मजुरांचा पगाराचे शंभर टक्के पैसे केंद्र सरकार देत होतं, राज्याचा खर्च शून्य. पण नवीन VBG Ramji या कायद्यात हे गणित बदललं आहे. आता साठ टक्के पैसे केंद्र देईल आणि चाळीस टक्के पैसे हे राज्य सरकारचे द्यायचे आहेत. याचा अर्थ काय? बिहार किंवा ओडिशासारख्या गरीब राज्यांची अवस्था बिकट होणार आहे. पण महाराष्ट्राचं काय? महाराष्ट्राला आपल्या बजेटमधून जीएसडीपीच्या zero point zero five percent मोठा हिस्सा आता रोजगारासाठी द्यावा लागेल. म्हणजेच आता देवेंद्र फडणवीसांच्या फायनान्स मिनिस्ट्रीला आता नव्याने गणित मांडावी लागणार आहेत. तिसरा बदल आहे प्लॅनिंगमध्ये. आधी गावातल्या ग्रामसभेला अधिकार होता की विहीर कुठे खोदायची किंवा रस्ता कुठे बांधायचा. पण नवीन कायद्यानुसार आता विकसित ग्राम पंचायत प्लॅन दिल्लीतून मंजूर होणार आहे. याला सप्लाय ड्रिव्हन मॉडेल म्हणतात. म्हणजेच काम करायचं हे आता स्थानिक गरज पाहून नाही, तर पीएम गतिशक्ती आणि नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅन पाहून ठरवलं जाईल. विरोधक म्हणतात की हे ग्रामपंचायतीचे अधिकार हिरावून घेण्यासारखं आहे. पण सरकारचं म्हणणं आहे यामुळे गावात फक्त खड्डे खणले जाणार नाहीत, तर पक्के रस्ते आणि गोडाऊन बनतील. आता फायनल अनालिसिस, महाराष्ट्रावर याचा काय परिणाम होईल? पॉझिटिव्ह भाग बघूयात. विदर्भ आणि मराठवाड्यात जिथे लेबर क्रायसिस आहे तिथे शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळेल.
साठ दिवसांचा हा पॉज शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे. तसेच एकशे पंचवीस दिवसांमुळे दुष्काळी भागात बीड, लातूर सारख्या लोकांना हातात पैसे मिळतील. निगेटिव्ह पार्ट, ज्या राज्यांना स्वतःचे रोजगार कायदे आहेत, जसे की महाराष्ट्राला एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये ईजीएस आणला होता, त्यांना आता केंद्राच्या नियमात बांधलं जाईल का? आणि चाळीस टक्के निधीसाठी राज्य सरकार कुठल्या विकास कामांना कात्री लावणार आहे? हा संशोधनाचा विषय आहे. VBG RAM G हा कायदा कागदावर क्रांतिकारी दिसतोय. शेतकऱ्याला मजूर मिळणं आणि गरीबाला एकशे पंचवीस दिवस काम मिळणं हे दोन्ही मास्टरस्ट्रोक नक्की आहे. पण हे सगळं तेव्हाच शक्य होईल जेव्हा राज्य सरकारांकडे त्यांचा चाळीस टक्के हिस्सा भरण्याचे पैसे असतील. जर राज्यांनी हात वर केले तर गरीबाला रोजगार थांबेल. तुम्हाला काय वाटतं, हा नवीन कायदा शेतकऱ्याला वाचवेल की राज्याच्या तिजोरीला महागात पाडेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी Malhar Pandey. जय हिंद, जय महाराष्ट्र.